करायला अगदीच सोपे आणि खायला एकदम खुसखुशीत असे आज आपण रव्याचे पळी पापड करणार आहोत. जास्त मेहनत न घेता अगदी सोप्या पद्धतीने हे रव्याचे पळी पापड तयार होतात. इथे आपण कुठलाही प्रकारचा पापडखार वापरला नाही, सोडा नाही वापरला. अगदी चौपट फुलतात हे. बघा, काही पापड मी तुम्हाला इथे तळून दाखवत आहे, कसे छान फुललेले आहे, चौपट असे फुलतात ते आणि खायला तर काय विचारूच नका. नमस्कार, स्वागत आहे Dipali's kitchenमध्ये. बघा किती छान असे चौपट फुललेले आहे आपले पळी पापड आणि खमंग खुसखुशीत झालेले आहे. इथे कुठल्याही प्रकारचा सोडा पापडखार न वापरता आपण अशा पद्धतीने जर पळी पापड केले तर खायला एकदम खुसखुशीत खमंग असे कुरकुरीत असे रव्याचे पळी पापड तयार होतात. चला तर मग इथे आपण कृतीकडे वळूया. इथे मी 1 कप साधारण 250 ग्राम हा रवा होता, छान पाणी टाकून भिजत ठेवायचा आहे. साधारण इथे मी 5 तास याला भिजवत ठेवला आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर साधारण तुम्ही 2 तास किंवा 1 तास किंवा मिनिमम अर्धा तास तरी याला भिजवत घालायचं आहे. आता हे 5 तास मी झालेलं आहे. बघा, मी काढून दाखवत आहे तुम्हाला. 5 तासानंतर हे मिश्रण अगदी भिजलेलं आहे, रवा छान मुरलेला आहे. थोडंसं पाणी टाकत आहे मी आणि रव्याची कन्सिस्टन्सी जी आहे बॅट ते थोडंसं घट्ट वाटत होतं मला, म्हणून मी इथे पाणी टाकलं आणि चमच्याच्या साहाय्याने साधारण मिक्स करून घेतलेलं आहे. साधारण 2-3 चम्मच मी इथे पाणी टाकलेलं आहे आणि छान रवा मिक्स करून घेतला आहे. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला 8 कप इथे मी पाणी घेतलं आहे. ज्या कपाने आपण रवा घेतला आहे त्याच कपाने मी इथे 8 कप पाणी घेतलेलं आहे आणि 1 कप मी इथे पाणी काढून घेत आहे. जर आपल्याला आवश्यकता असेल तर हे टाकायचं आहे. आता पाणी थोडंसं हलकंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. पाण्याला जास्त गरम नाही करायचं आणि लगेच गरम झाल्यानंतर थोडंसं हलकं गरम तर रवा हा भिजलेला रवा टाकून घ्यायचा आहे. छान आता टाकल्यानंतर लगेच आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. सतत ढवळत राहिल्याने रव्याच्या आठळ्या किंवा गुठळ्या तयार होत नाही आणि आपलं जे मिश्रण आहे छान तयार होतं. इथे एकच काळजी घ्यायची, आपण जेव्हा रवा टाकतो तेव्हा आपल्याला सतत पळी अशी फिरवत राहायची गोलाकार, त्यामुळे सतत फिरवत राहिल्याने कुठेच आपला रव्याचा गोळा किंवा आठळ्या तयार होत नाही. मी असं सतत ढवळत आहे. साधारण मला इथे 10 मिनटं असे मी ढवळत राहिले होते. 10 मिनटानंतर रवा जेव्हा शिजतो, घट्टसर होतो, त्यानंतर आपल्याला हे छान रवा थोडासा घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे पळीत सतत फिरवत राहायचे आहे. आता बघा घट्टसर झाला आहे थोडासा रवा. बघा मी तुम्हाला दाखवत आहे. पळीच्या साहाय्याने आपल्याला पाहायचं आहे. साधारण 10 मिनटं आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. आणि असं केल्यामुळे रव्याला छान अशी शिजला पण जातो आणि आठळ्या पण पळत नाही, गुठळ्या पण होत नाही. त्यामुळे ही काळजी नक्की घ्या. आता आपला रवा शिजला आहे, 10 मिनटं झालेले आपले. त्यानंतर मी इथे 1 चम्मच मी इथे जिरा टाकून घेतला आहे. सुरुवातीला जर जिरं टाकलं तर हे पापड आपले पिवळसर होतात, त्यामुळे मी शिजल्यानंतर हे टाकून घेत आहे. पांढरे राहतात आणि पांढरे शुभ्र पण होतात, त्यामुळे शिजल्यानंतर शक्यतो रवा हा टाकायचा आहे. इथे थोडंसं मला रवा जास्त घट्टसर वाटलं म्हणून जे आपण काढलेलं गरम पाणी आहे ते टाकून घेतलं आहे. आता आपला रवा 10 मिनटं आपल्याला किंवा 15 मिनटं जास्तीत जास्त शिजेपर्यंत आपल्याला हे झाकण ठेवून द्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपला रवा 10-15 मिनटांनंतर शिजलेला आहे. आता हे थोडंसं पातळ वाटत आहे. जर हे जरासं थंड झाल्यानंतर लगेच घट्टसर होते आणि अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जेणेकरून आपण जेव्हा पळीने पापड टाकतो त्यावेळेस जे घट्ट होते त्यामुळे थंड झाल्यानंतर याला जास्त घट्टपणा येतो. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि थोडं थंड झाल्यानंतर याचे थोडं थंड होऊ द्यायचं, जास्त नाही पण थोडंसं. आणि पळीच्या साहाय्याने गोलाकार असे पापड टाकून घ्यायचे आहे. पॉलिथिनला इथे तुम्ही तेल लावू शकता, नाही लावलं तरी हरकत नाही, पण जर तुम्हाला पातळसर पापड हवे असेल तर याच्या नक्की एक गोष्ट ट्राय करा की पॉलिथिनला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि जर जाळ टाकत असेल तर ते आपल्याला तेल लावायची आवश्यकता नाही. अशाच पद्धतीने मी सर्व पापड टाकलेले आहे. बघा साधारण 2 दिवस छान ऊन द्यायचे आहे, कडकडीत असे आपले पापड वाळले जातात.
रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बाय.